बघा, तीन हजार सहाशेचे सहा टक्के बराबर आठशेचे m% टक्के, तर m बराबर किती? शेकडेवारी सदर. आणि या घटकावर बरेच प्रश्न आपण या अगोदर घेतलेले आहेत. बघा, प्रस्तुत प्रश्नाची सोडवण करायची कशी? तीन हजार सहाशे इथं मांडा, चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, कारण चाचीचे ही पदं सोडत असताना आपण नित्य गुणाकार करत असतो. सहा टक्के मांडायचे कसे? तर सहा छेदस्थानी शंभर, समोर गणित म्हणते बराबर चिन्ह, आठशेचे आठशे लिहा, चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह, m टक्के कसे मांडायचे? m छेदस्थानी शंभर, अशा पद्धतीची मांडणी करा. इथे ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, उरले इकडं छत्तीस गुणिला सहा, इकडं ह्या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, आठ आणि m उरलेत. आता मित्रांनो छत्तीस आणि सहा या पदासोबत हे आठ इकडे येताना भागीला मांडावे लागतात, हे तुम्हाला माहित आहे. बघा आता चार दोन्ही आठ आणि चार नम छत्तीस सर. ओके, बघा बे एक बे आणि बे तिरी सहा, अंशामध्ये उरल्या नऊ आणि तीनचा गुणाकार म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर, अर्थात विचारल्या यमची किंमत. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.